इकडे राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक हातचं गेल्याने मराठवाड्यासह राज्यातल्या इतर भागातही शेतकरी हवालदिल झालाय. एकीकडे सरकारच्या मदतीकडे पूरग्रस्त डोळे लावून बसलेले असताना शेतकऱ्यांकडूनच वसुली सुरू असल्याचा आरोप होतोय. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण समजावून घेऊया.
म्हणजे काय सुद्धा राहिलं नाही घरात.
आता कसं जगायचं आम्ही बघा.
माझा दीड एकर ऊस आहे पाण्यात.
शेतकरी रडतोय, शेतकरी खचलाय, शेतकरी हतबल झालाय. जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा मायबाप सरकारकडून कधी मदत मिळणार याकडे डोळे लावून बसलाय. अस्मानी संकटानं उद्ध्वस्त झालेला शेतकरी आर्थिक मदतीची आस लावून बसलाय. तर दुसरीकडे पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी सरकार शेतकऱ्यांच्या खिशालाच कात्री लावते असा आरोप केला जातोय. पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रतिटन पाच रुपये तर मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रतिटन दहा रुपये याप्रमाणे प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यावरून विरोधकांनी टीकेची झोड उठवली.
ऊस उत्पादक शेतकऱ्याला एक रकमी एफ आर पी मिळू नये म्हणून राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जातं, तेच राज्य सरकार पूरबाधितांच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर जर का टनाला पंधरा रुपयाचा दरोडा टाकत असेल तर हे आम्हाला अजिबात मान्य नाही. याच्या टोकाच्या प्रतिक्रिया उमटल्याशिवाय राहणार नाही. सरकारला तो नैतिक अधिकार राहिलेला नाही, कारण सरकार हे कारखाना कारखानदार धार्जिणा झालेला आहे.
जो शेतकरी आधीच अडचणीत आहे, प- पुरामुळं असेल, अतिवृष्टीमुळं असेल किंवा एकूण शेतीचा खर्च परवडत नाही अशा परिस्थितीत असताना पुन्हा त्याच्याच हातात हात घालून, हात खिशात हात घालून पैसे काढण्याचा हा प्रकार मला वाटतंय सरकारचा दिवाळीखोरीकडे गेलेल्याचा हा संकेत आहे. म्हणजे आधीच तो नुकसानीत आहे आणि परत त्याच्यावर पंधरा रुपयाचा जिजिया कर हा मला वाटतंय ब्रिटिशांच्या काळात लावलेला तसा कर लावतोय, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
यावर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी एक्स पोस्ट करत नाराजी व्यक्त केली. पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रति टन पाच रुपये आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दहा रुपये असा टनामागे पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय घेऊन या सरकारने शेतकऱ्याचाच खिसा कापला. ही एका प्रकारे आधुनिक टोल वसुलीच आहे. देवाचंच घेऊन देवाला लावणाऱ्या या सरकारमध्ये पूरग्रस्तांसाठी केंद्र सरकारकडून भरीव निधी आणण्याची हिंमत नाही का, असा सवाल रोहित पवार यांनी केला. दरम्यान मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आधीपासूनच पाच रुपये घेतले जात होते, आता दहा रुपये घेतले जातील असं हर्षवर्धन पाटलांनी म्हटलंय. तर हा भार शेतकऱ्यांवर येणार नाही असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय.
दहा रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा आपण दिला पाहिजे. पूर्वी आपण पाच रुपये देत होतो आणि मुख्यमंत्र्यांच्या निधीमधून वैद्यकीय मदत मोठ्या प्रमाणात केली जाते. आता जिल्हा लेवलला सुद्धा कलेक्टरकडे आता ते कक्ष ओपन केलेला आहे. त्यामुळं एक सामाजिक बांधिलकी म्हणून पाच रुपयाच्या ऐवजी दहा रुपये करा असा आग्रह झाला आणि तो कालच्या बैठकीत निर्णय झाला. त्यामुळे आता दहा रुपये प्रति टन हा मुख्यमंत्री सहायता निधीला या वर्षी गळीत हंगामामधून जेवढं क्रशिंग होईल त्याप्रमाणे निधी जमा केला जाईल.
कारखान्याच्या एकूण होणाऱ्या व्यवहारातून ते पाच रुपये जाणार आहे. त्यामुळे आणि जाणार कोणासाठी? शेवटी आमचा शेतकरी बांधव पूरग्रस्त पुरामध्ये अडकलेला आहे. प्रचंड यावर्षी न भूषण भविष्य अशा प्रकारचे पाऊस झालेत, परंतु याच्यातून काही शेतकऱ्यावर काही परिणाम होणार आहे असं जे सांगितलं जातं ते अजिबात होणार नाही. तर म्हणजे त्याची ही विनाकारण लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतो.
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांचाच खिसा कापला जात असल्याचा आरोप होतोय. हे म्हणजे थंडीनं कुडकुडणाऱ्याचं शर्ट काढून घेऊन त्याच कापडाचा लंगोट शिवून त्याला देण्यासारखं आहे. Bureau report, Pudhari news.